हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आम्ही आलो आहे रांजणगाव इथल्या महागणपतीला. माझ्याबरोबर आहे माझा पार्टनर जय आणि पूर्ण फॅमिली पण आहे. चला तर मग आपण बघूया आजच्या व्हिडिओमध्ये रांजणगावचा महागणपती.
रांजणगाव गणपती, ज्याला श्री महागणपती मंदिर म्हणूनही ओळखले जाते. महागणपती रांजणगाव हे पुणे जिल्ह्यातील गणपतीचे मंदिर आहे. हे अष्टविनायकांपैकी एक आहे. अष्टविनायकातील चौथा गणपती म्हणून रांजणगावचा महागणपती ओळखला जातो. हे मंदिर पूर्वाभिमुख असून मुख्य रस्त्यावर उजवीकडे आहे. ह्या मंदिराचे प्रवेशद्वार खूपच मोठे आणि एकदम सुंदर आहे, जे इथून रोडवरून जाणाऱ्या भाविकांना आकर्षित करते. इथे दोन्ही साईडला प्लास्टर ऑफ पॅरिसपासून बनवलेले दोन मोठे हत्ती आहेत, जे आपले स्वागत करतात आणि संपूर्ण रचना खूपच भव्य आहे आणि इथे चांगले फोटोशूट पण आपल्याला करता येते. श्री महागणपती रांजणगाव. इथे आपण हत्तीची रचना जवळून बघू शकतोय. खूप सुरेख असं पेंटिंग केलेलं आहे आणि दोन्ही साईडला हत्तीचे सुरेख असे स्टॅच्यू उभे केलेले आहेत, जे आपलं स्वागत करतात. आणि इथे पायऱ्या आहेत चढून जाण्यासाठी. प्रवेशद्वारामधून आपण ह्या पायऱ्या चढून प्रवेश करू शकतो. इथे प्रवेशद्वारामधून एंट्री केल्यानंतर प्रवेशद्वाराच्या दुसऱ्या बाजूला आठही गणपती म्हणजे अष्टविनायकांचे मूर्ती कोरलेल्या आहेत. सुरेख अशा मूर्ती कोरलेल्या आहेत आणि एकदम छान असे प्रवेशद्वार बघून आता आपण गणपतीचं दर्शन घेण्यासाठी पुढे निघालो आहे. येथे मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे. पुणे नगर महामार्गावरून जाताना पुणे कोरेगाव नंतर शिक्रापूर मार्गे शिरूरच्या आधी रांजणगाव 21 किलोमीटर अंतरावर आहे आणि पुणेपासून ते 50 किलोमीटर अंतरावर आहे. आम्ही आता मंदिराजवळ पोहोचलोय. आम्ही आता इथून एंट्री करणार आहे महागणपतीचे दर्शन घेण्यासाठी. आम्ही आता आतमध्ये प्रवेश केला. इथे डिस्प्लेला आपल्याला गणपतीची मूर्ती दिसते आणि इथून आतमध्ये गेल्यावर आपल्याला गाभाऱ्यापर्यंत जाता येईल आणि इथे आपल्याला खऱ्या गणपतीची मूर्ती दिसेल. इथे हा मंदिराचा आजूबाजूचा परिसर पण आपण बघू शकतो. इथे आणखी काही छोटे मोठे मंदिर आहेत हनुमानचे वगैरे. आणि आता आम्ही इथे गाभाऱ्यापर्यंत पोहोचलोय. या मंदिरातील गणपती मूर्तीचे उद्घाटन आणि दान रांजणगाव येथील सोनार कुटुंब खोल्लम यांनी केले होते. हे मंदिर 9व्या ते 10व्या शतकाच्या दरम्यान बांधले गेले होते आणि मुख्य मंदिर पेशवाई काळात बांधल्यासारखे दिसते. आता सगळे गाभाऱ्यामध्ये दर्शन घेतात गणपतीचं आणि ह्या मूर्तीच्या खाली एक तळघर आहे आणि तळघरात महागणपतीची आणखी एक छोटी मूर्ती आहे आणि तिला 10 सोंडे आणि 20 हात असल्याचे म्हटले जाते. भाविकांचा असा विश्वास आहे की ह्या गणपतीकडून नवसाचे उत्तम फळ मिळते. इथे मंदिर परिसरात एक भव्य सभामंडप पण आहे.
आणि आणखी इथे छोटे छोटे मंदिर पण आहेत. विठ्ठल रखुमाई आणि हे शंकराचं मंदिर आहे, मारुतीचं मंदिरही आहे. महागणपतीचे दर्शन घेऊन झाल्यावर आम्ही इथे असलेल्या श्री विठ्ठल रुक्मिणी आणि श्री मारुती मंदिरामध्ये आलेलो आहे आणि इथे आरती करून झालेली आहे आमची आणि आम्ही आता परत निघालोय. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, thank you.